राम राम मंडळी,
राम राम सरपंच.
या बसा सरपंच.
झाली का खरीपाची तयारी?
हो.
बर बर
आता पावसाचीच वाट पाहतोय.
यावर्षी यावर्षी उन्हाळा लयच कडक दिसतोय आपल्याला.
हो ना हो ना, तेच ना.
त्या
अवघड परिस्थिती आहे बाबा. अरे वा, आलेत दोन हजार.
किसनराव भलतेच खुश दिसता. कसले पैसे आज जमा झाले?
अहो, पी एम किसानचे दोन हजार जमा झालेत. तुमचेही बघा, आले असतील मेसेज.
बर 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 बर. किसनराव, माझे तर पैसे नाही आले.
माझे तर आलेत बुवा. आपल्या गावाचे कृषी सहाय्यक आहेत, त्यांना फोन लावून विचारा काय आहे प्रॉब्लेम, ते तरी सांगतील.
बर बर. साहेब नमस्कार.
नमस्कार रमेश भाऊ, बोला.
अहो साहेब, ते आपले किसनराव त्यांचे दोन हजार रुपये पीएम किसानचे जमा झाले. मला काय अडचण आहे ते काही कळत नाही बुवा. तर एकदा
बर बर, तुम्ही आता कुठे आहे रमेश भाऊ?
आम्ही इथं पारावर सरपंच साहेब, आपले गावातले सर्व शेतकरी बांधव आहेत, आम्ही बसलो इथं.
बर बर, ठीक आहे. मी पण आपल्या गावात आलोय.
बर.
जवळच्या आपल्या सी एस सी सेंटरवर येता का थोडा वेळ?
हो हो साहेब, चालेल चालेल.
चेक करून पाहू आपण.
आम्ही सगळे मिळून कॅम्प्युटर केंद्रावर येतो साहेब.
हो हो, या या.
हो हो चालेल.
ओके.
मंडळी, साहेबांनी आपल्याला कॅम्प्युटर केंद्रावर बोलवलंय.
बर, आपल्या सरकार केंद्राला चला ना मग, जाऊ
हा चला.
चला मंडळी, सर्व आपण चला.
आपण सर्वजण त्यांची माहिती घेऊ, भेट घेऊ.
चालू केलं काय?
नमस्कार साहेब,
नमस्कार सरपंच साहेब, या बसा.
काय चाललं संदीप भाऊ? बरं आहे काय?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
बसा रमेश भाऊ बसा. रमेश भाऊंची काय अडचण आहे बघा जरा,
हा साहेब, ते फोन केला होता ते विषय आपला.
हा हा हा, तुम्ही ते आधार कार्ड आणले तुमचं?
हो, आणले आणले साहेब.
संदीप भाऊ, त्यांचं चेक कर बरं जरा.
पैसे पडत नाही म्हणले ते. बाकी काय चाललं?
बाकी काय नाही ना सरपंच साहेब, हेच ॲग्रीस्टॅकचीच नोंदणी चालू आहे, कॅम्प घेतला.
कॅम्प चालू आहे का, शिबिर?
हा.
हे घ्या साहेब स्टेटस.
रमेश भाऊ, तुमचं तर ई के वाय सी ते सर्व क्लिअर आहे. तुम्ही ॲग्रीस्टॅकची नोंदणी केलेली का?
अहो साहेब, कामाच्या गडबडीत ते राहूनच गेलं माझ्याकडून. बघ.
पहा बरं सरपंच साहेब, आपण एक महिन्यापासून झालं ॲग्रीस्टॅकची नोंदणी चालू आहे, कॅम्प घेतोय, तुमच्या व्हॉट्सअपला मेसेज आहे, तुमच्या गावातल्या ग्रामपंचायतला आपण बोर्डवर माहिती दिली, गावात दौंडी दिली, आणि तरी तुम्ही राहून गेले.
बर.
रमेश साहेब, मी काय म्हणतो, आता सर्व शेतकरी जमलेले आहेत ना, Agristack विषयी सर्व काही जी काही योजना आहे तुमची त्याच्याविषयी आमच्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही एक मार्गदर्शन करा, माहिती सांगा, त्याचे फायदे वगैरे
हम्म. बरोबर.
हा बरोबर.
सर्व सांगा. आता तुम्ही आम्ही
बरं बरं ठीक आहे सर. पण साहेब, आता आपण Agristack विषयी जे केंद्र शासनाने जी महत्वाकांक्षी योजना आहे, तर त्याच्यात त्यांनी काय सांगितलं, Agristack का करायचं, तर त्याचे फायदे असे आहेत आपल्याला, तर पीक कर्ज असेल, पीक विमा असेल किंवा शासनाच्या जेवढ्या योजना असतील, परत तुमचं नैसर्गिक आपत्तीचं असेल, पंचनामे असतील किंवा तुम्हाला जर हवामानाचे अंदाज जर कळायचे असतील, तर ह्यासाठी Agristack योजना ही गरजेची. आता Agristack म्हणजे काय आहे की साधं एक तुमचं आधार कार्ड आहे, आधारला फक्त तुमचं काय करायचं आहे, सात बारा लिंक करायचं आहे. लिंक केल्यानंतर तुम्हाला एक farmer I D तयार होणार आहे. मग तो जो farmer I D असेल तो तुम्हाला सर्व शासकीय योजनांसाठी भविष्यात उपयोगी येणार आहे. त्यासाठी आपल्याला ॲग्रीस्टॅकची आवश्यकता आहे,
म्हणजे यापुढे सर्व शासकीय योजना Agristack या आयडीच्या माध्यमातूनच आपल्याला शेतकरी बांधवांना मिळणार आहेत एकंदरीत.
मिळणार आहे. बरोबर
म्हणजे हा अनिवार्य आहे पुढील आपल्याला शासकीय योजनांसाठी.
तर साहेब, या योजनेत भाग घेण्यासाठी आता नेमकी कागदपत्र कोणकोणते लागतील आणि ही नोंदणी कुठं कुठं करता येईल?
बरोबर आहे रमेशराव, आपण एक बरोबर अगदी महत्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. रमेश भाऊ, आपल्याला ही Agristack नोंदणी करण्यासाठी सर्वप्रथम आपला सात बारा लागेल, नंतर तुमचा आधार नंबर लागेल आणि आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर आपल्याला आवश्यक आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही Agristack नोंदणी करायला जाणार आहे त्यावेळेस तुमच्या त्या मोबाईलला ओ टी पी येणार आहे, त्यासाठी तो मोबाईल तुम्हाला आवश्यक आहे. आणि नोंदणी आहे तर आपल्या गावातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तिथं पण करता येईल, तुमच्या गावाच्या जवळ किंवा गावात सी एस सी सेंटर असेल तिथं पण करता येतील, आपले सरकार केंद्र तिथं करता येते. साठी कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधायचा.
साहेब, तुम्ही एक अतिशय उत्कृष्ट अशी माहिती दिलेली आहे. ॲग्रीस्टॅकचं महत्व म्हणजे ॲग्री कुठल्याही शासनाच्या योजना घ्यायच्या आहेत तर आम्हाला farmer I D म्हणजे आमचा किसान ओळखपत्र आम्हाला तयार करून घ्यायचं आहे आणि ते अनिवार्य आहे. याच्या पुढची योजना आम्हाला त्याच्यावरच भेटतील. जसं आता यांच्यावर रमेश भाऊवर जो प्रसंग आला तो आपल्या कोणावर येणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घेण्यासाठी आपण ॲग्रीस्टॅकची नोंदणी आजच करून घ्या. आणि मी आपल्या गावाच्या ग्रामपंचायतीच्या वतीने आणि आपल्या कृषी विभागाच्या वतीने मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो आणि विनंती करतो की आपण सर्वांनी ॲग्रीस्टॅकची नोंदणी एवढ्या दोन ते तीन दिवसात लवकरात लवकर करून घ्या. धन्यवाद साहेब.
धन्यवाद सर.